Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. आलास जिल्हा परिषद, गणेशवाडी पंचायत समिती, आलास पंचायत समितीचे सर्व अर्ज वैध. आलास जिल्हा परिषद मतदारसंघ सर्वसाधारण गटासाठी खुला असल्याने या मतदारसंघात निवडणुकीची चांगलीच रंगत पाहायला मिळत आहे. या मतदारसंघासाठी एकूण 18 उमेदवारांनी 26 उमेदवारी अर्ज दाखल केले होते. गुरुवारी शिरोळ येथील मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीत निवडणूक निर्णय अधिकारी अर्चना नष्टे यांनी उमेदवारी अर्जाची छाननी केली. छाननीअंती सर्व 18 उमेदवारांचे अर्ज वैध ठरल्याची अधिकृत घोषणा त्यांनी केली. वैध ठरलेल्या उमेदवारांमध्ये दादेपाशा पटेल, सद्दाम हुसेन वाळवेकर, प्रशांत शहापुरे, राजाराम रावण, समीर पटेल, अब्बास नदाफ, असलम मुल्ला, मल्लाप्पा चौगुले, अमोल हिंगणगावे, I I Patel, Faheem Patel, Sukumar Kininge, Dhanajirao Jagdale, Kamruddin Patel, Chandrakant Danole, Rishiraj Shinde, Kiran Jagtap, Ravindra Shahapure यांचा समावेश आहे. दरम्यान गणेशवाडी पंचायत समिती मतदारसंघ सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी आरक्षित असून या ठिकाणी 5 उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. छाननीनंतर पाचही जणांचे अर्ज वैध ठरले आहेत. यामध्ये राजश्री नंदकुमार मानकापुरे, प्रियांका वर्धमान कल्याणी, दीपाली प्रवीण चंदुगडे, सारिका शिवकुमार केरीपळे व भारती गजानन गडगे या उमेदवारांचा समावेश आहे. आलास पंचायत समिती मतदारसंघ हा सर्वसाधारण गटासाठी खुला असून या मतदारसंघातून 8 उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले होते. छाननीनंतर सर्व 8ही जणांचे अर्ज वैध ठरले आहेत. वैध उमेदवारांमध्ये आबिद पटेल, समीर पटेल, फजले अली पाटील, सुकुमार किनिंगे, अजित दानोळे, रमेश सुतार, गुरुदास खोचरे, रवींद्र शहापुरे यांचा समावेश आहे. उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या अंतिम तारखेनंतर संबंधित मतदारसंघातील खरी निवडणुकीची लढत स्पष्ट होणार आहे. सध्या मात्र सर्वच उमेदवार प्रचाराच्या मैदानात उतरले असून मतदारसंघात निवडणूक वातावरण तापू लागले आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.